तर मित्रांनो, आपण आता मुलाखत घेणार आहोत अनिकेत दादा कालंबी, म्हणजेच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एक मोठं अंडरआर्म क्रिकेटमधील नाव.
त्यांची पण मुलाखत घेणार आहोत. लेफ्ट हँड बॅट्समॅन आहेत अनिकेत दादा, खूप छान प्रकारे खेळतात क्रिकेट आणि आमच्यासोबतच असतात ते. आणि प्रदीप दादा आमचे कॅप्टन असल्यामुळे आम्हाला सर्व व्यवस्थित क्रिकेट जमतं खेळायला. अनिकेत दादा, तुम्हाला किती वर्ष झाली क्रिकेट खेळताय तुम्ही?
आहे, 4-5 वर्ष झाले या टीममधून खेळतोय.
टीमचं नाव कसं आपल्या?
जय हनुमान गुरु.
म्हणजे आपलीच टीम मित्रांनो, आम्ही पण जय हनुमान ब्रुंबा टीममधून खेळतो. तसेच आपले बाबादादा अक्षय कुंभार, आणखी आवा करंजेकर असे खूप सारे दिग्गज प्लेअर आहेत मित्रांनो. आम्ही सर्व एकत्रच खेळतो. आणि तसेच आपले लेफ्ट हँड बॅट्समन अनिकेत दादा खूप छान प्रकारे खेळतात मित्रांनो. तुम्ही मोठमोठ्या टुर्नामेंट खेळता की नाही अनिकेत दादा?
हो, खेळतो, प्रदीप बरोबर जातो खेळायला.
तर तुम्हाला बोललोच होतो मित्रांनो, आमचे प्रदीप दादा आहेत, त्याच्यामुळे आम्हाला खूप ठिकाणी जाता येतं खेळायला. ते त्यांची ओळख असल्यामुळे आम्ही खूप ठिकाणी मोठ्या मोठ्या टुर्नामेंट खेळतो मित्रांनो. बोल, काय बोलणार असलास तर.
बाकी काय आहे, टीमची प्रॅक्टिस चालू आहे. यावर्षी देखील आम्ही ओरम मध्ये ट्राय करणार आहोत, बघूया.
नेट प्रॅक्टिस पण चालू आहे ना तुमची?
नेट प्रॅक्टिस पण चालू आहे चांगल्या प्रकारे.
बरं, ठीक आहे, चल शाही ये.